वादी लोकांनी लोकांनी सांगितलेलं आहे दादा लक्षे फार सगळं महत्वाचे आहे राहुल काबडे काय I'm not going Shannon am ति मधुवादी सत्ते मोठ्या मोठ्या माणसाचे लेकर बघा मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकायला आणि आमचे लेकर जिल्हा परिषद प्राथमिक लय झालं तर कॉलेज कॉलेजच्या कॉलेजच्या पुढे काहीच नाही बघा यांचे लेकर मोठ्या मोठ्या विदेशामध्ये शिक्षणासाठी शिक्षणात भ्रष्टाचार

शहाने सुना राहुल तो थोडे गाव की बाकी हम कसर निकाल देंगे। राहुल विश्वास Listen. Mm -hmm.